1958 पासून सुरू असलेलं hotel आणि आज त्याची तिसरी पिढी चालवत आहे. जेवण तर असं प्युअर घरगुती पद्धतीचं जेवण, असं जेवण की एखाद्या पाहुण्याच्या घरला जत्रेला जेवाय गेल्यासारखं. मग बाबा म्हणशील याच कुठं, तर याच
नाद निराळा, बत्तीस शिराळा.
32 shirala मध्ये आलं की नाजरे गल्लीत hotel आहे. घरामध्ये सुरू असलेले हे hotel भागात सदाफळे म्हणून फेमस आहे. आम्हाला वाटलं रस्ता चुकलो का काय, कुणाच्या घरापुढे येऊन थांबलो, पण पुन्हा कळालं बोर्ड बघितल्यावर की बरोबर ठिकाणी आलोय. मग आत गेलो आणि बघितलं तर ह्यांची बसायची व्यवस्था सांगायचं म्हटलं तर हॉलमध्ये टेबल खुर्च्या मांडलेत आणि पलीकडच्या बाजूला किचन आहे. जागा धरली कोपऱ्यामध्ये आणि ऑर्डर दिली चिकन फ्रायची. असं यांचं मेनू कार्ड आहे आणि चिकन ताट 160 रुपये. ताटामध्ये चिकनची गच्च भरून प्लेट, अंडा कढी, तांबडा रस्सा, पिवळा रस्सा आणि चपाती आणि मस्त म्हणजे सोलकढी. ही सोलकढी आपल्याला भारी वाटली. असली सोलकढी आपल्याला इस्लामपुरात पण गावली नाही, एवढी जबराट आहे. कुठनं सुरू करत पहिला ताव रस्स्यावर आपण खायला लाजत नाही आणि मागायला पण लाजत नाही. मग गड्या आण रस्सा आण रस्सा. जेवण खरोखर जबरी आहे. जेवणाचं सांगायचं म्हणजे ऐकलेल्यापेक्षा पण क्वालिटीच आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. जेवण झाल्यावर आपण घर गाठलं. इस्लामपूर लय लांब आहे इथनं राव.